सिडको परिसरातील स्टेट बँक चौकानजीक असलेल्या चायनीज खाद्यपदार्थांच्या हातगाडीजवळ असलेल्या गॅस सिलेंडरचा एकोणतीस एप्रिल रोजी मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास अचानक स्फोट झालाय. या स्फोटामध्ये दोन कर्मचारी जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच नवीन नाशिक मनपा विभागीय कार्यालयाच्या अग्निशमन दलाच्या दोन पंपांनी ही आग आटोक्यात आणली. मात्र आग विझवताना एक कर्मचारी जखमी झाला. सिडको परिसरातील स्टेट बँक चौकाजवळ असलेल्या चौपाटी परिसरात सायंकाळपासून रात्री उशिरापर्यंत चायनीज खाद्यपदार्थांच्या गाड्या लागलेल्या असतात. या ठिकाणी ग्राहकांचीही मोठी गर्दी पाहायला मिळते. तीस एप्रिल रोजी मिळालेल्या अधिक माहितीनुसार अंडा भुर्जीचे मालक अनुपसा चायनीज टाउनचे मालक थापा यांच्या मालकीच्या गाड्या या ठिकाणी होत्या. या दुर्घटनेत सिडको चौपाटीचे अध्यक्ष तथा भाजप युवा नेते राहुल गणोरे, अमोल खांडरे हे देखील जखमी झाले. यावेळी नवीन नाशिक अग्निशमन दलाच्या दोन बंबांनी ही आग आटोक्यात आणली. मात्र त्याचवेळी अग्निशमन दलाचे कर्मचारी राजेश हडस हे देखील ही आग विझवताना जखमी झाल्याची माहिती मिळते. यावेळी अविनाश सोनवणे, के के पवार, पाच शिंदे, अजिंक्य वझरे, वाहन चालक I I Kachi, S D Ghuge यांनी परिश्रम घेतले. अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर तसंच त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.